आलतो ना बोपापुरात मी, काय राजा ऊन तपून राहिलो तुम्हाला काय सांगू. अरे या उन्हापेक्षाही गरम वातावरण सध्या बोपापुरातलं व्हायला. अरे 1-1.5 वर्ष झाला रोड होऊन राजा, लावलं ना भोकं पाळणे आले, कासाठी लावले पाळले म्हणतो तर याच्या खालून टाका लागणारा पाईपलाईन. हा पा याचे पुऱ्यापुरीचे अंदरचे हे आहेत ना बार ते उघडे पडल्याच्यानं या ठिकाणचे सारे सारे लोक जमा झाले आणि त्याने हे पुरा पुरं काम पाडलं बंद. आता झाला ना हो, एक वर्ष झालं ना रोड होऊन. हे शासनाला राजा हे असंच करून एखादं काम झालं की त्याला गड्डे पाडून त्या तितंबा कसा करा, याच्यासाठी काय करते काय माहित. करोड रुपये दरवर्षी अशा प्रकारचा जो निधी आहे की नाही याचा पुरा सत्यानाश करणं चालू आहे. इकडे या लाडक्या बहिणीनं राजो बुड्या बाड्याचं पेन्शन नाही भेटणार, तिकडे कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, शेतकरी वज्जर होऊन राहिले वाक्य. त्याच्यानं या ठिकाणी हे सारा सारा काम बंद पडल्याच्यानं सरमसपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी आले आहेत. कारण या गावातले लोक जे आहेत की नाही सुचून देऊन राहिले ना बाबा, निरा सारे सारे लोक जमा झाले त्यानं या ठिकाणचं पोझिशन टाईट व्हायला आहे. पोझिशन झाली टाईट आणि परिस्थिती झाली वाईट, त्याच्यानं या ठिकाणचं काम बंद पडलं आहे. या ठिकाणचे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, या ठिकाणचे काही गावातले लोक आहेत, हे या ठिकाणी एकदमच भई गरम झालं ना बाबा. तर यायचं नेमकं या प्रकरणावर काय म्हणणं आहे काय नाही. पण मशीन पाहणार राजा निराशी गलगल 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 हलते म्हणते ते, आणि किती काही चांगला रोड बांधेल असला की नाही उभ्यानं गड्डे पाडते. आता याच्यानं या गावात आता तर रोड झाला निरा, या गावात तसाही सरकार रस्ता नाही आले, गावात मात्र चांगले रस्ते होते, पण हे एकाच वर्षात हे केले रस्ते की नाही याले ह्या तितंबा करणं चालू आहे. या साऱ्या प्रकरणावर याचा जो कोणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून हा कार्यक्रम चालू आहे, याचा कोणी जो कोणी इंजिनियर असेल, ठेकेदार असेल, त्याचं म्हणणं या गावातल्या लोकांचं म्हणणं आपण ऐकून. या ठिकाणचा एक माणूस मला भेटला आहे, हे तर राजू बल्ला दादा गरम झालं.
ते आमची भावना नाही.
दादा काय नेमकं मॅटर, कोण काम पाडलं बंद आहे?
मेन मॅटर असा आहे ते
हा हा
हा मेन, अरे पक्का रस्ता ना भाऊसाहेब हा, तर मग बंद नाही, ते फुटलं नाही पाहिजे, डबल बनते तसा रस्ता सांगा मला तुम्ही.
हो हो नाही ना बनत ना, सावत्र जैन बसत नाही ना राजू.
मग मग तेच विषय आहे, सरला विषय तिथून.
आता तर हा रस्ता करेला, आता चांगला या गावात रस्ता आला ना, निरा निरा नाही तर रस्त्याने पाणीच आहे ना. एक तर या गावात जटांग स्वामीची भल्ली मोठी जत्रा भरते, आता गावात थोडंसं विकास दिशेने लागलं, लावलं ना येणं ते मजीपाची पाईपलाईन टाकणं, त्याच्यानं सध्या या गावातलं जे म्हणसाल तर त्यातल्या त्यात gavran 90 गावात आल्याच्यानं हे आमचे सारे फॅन फॉलोअर्स लोक आहेत, लय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झाले आहेत. याच्यात नेमकं अजून कोणाचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ. काकी भेटल्या मला, काकी काय म्हणणं आहे मला सांग बरं जरासं.
माझं म्हणणं आहे काय नाही पाहिजे.
हां
मी माझ्या डोक्यावर घेऊन आली, माझी लय खातर झाली, पण आताही खातर होते ना तर मी करतो.
हां
पण माझं म्हणणं आहे का नाही रोड झाला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाहिजे.
हां
हा रस्ते आहेत ना, पण गावाच्या बाहेर नाही, गावाच्या बाहेरून काढा आहे.
हां
माझं म्हणणं हे आहे, वावरातून काढ ना, कसं रोडवरून काढून राहिले, पक्का रोड आहे ना हा, आता अजून असं बनत नाही रोड हा.
हां हां
तुम्ही सांगा मला, तुम्हाला तर वाटतं का साहेब?
नाही बनत.
माझं म्हणणं हेच आहे. मग
तर सध्या मी चटांग स्वामी संस्थान आहे, त्याच्या समोरचा हा रस्ता आहे. हा रस्ता आता झाला म्हटलं नाही तर असा नाला होता, या नाल्याला असं पूर येत जाय. आणि या हातार्धातून पाहत असाल तर हे चटांग स्वामीचं आमचं सुप्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी लय भव्य धार्मिक कार्यक्रम होत असतात. तर हा या रस्त्याच्या मधातून म्हणते ते पाईपलाईन जाणार, त्यासाठी माझ्यासोबत चर्चा करायची. दादा दादा काय बॉल, ते पाईपलाईन जरी लोकल प्यायला पाणी भेटेल ना?
काहीच कामाचं नाही, पाणी फाणी काही नाही पाहिजे आम्हाला.
हां
आम्ही 20 वर्ष या घाट्यात राहिलो साहेब इथं.
हां
आता आम्ही लासाही पडल्या तर आम्ही खोदू देत नाही.
हां हां
कोणी तिरमखाई आला तर खोदू देत नाही आम्ही.
बर,
पाणी आम्हाला भेटत नाही आमच्या गावाला.
आम्हाला काही करत नाही पाणी.
त्या पाणी आमच्या गावासाठी नाही आहे, दुसऱ्या गावासाठी आहे ते.
मग
बोरगा दुरी बोरगा इकडले आहे.
बोरगाव दुसऱ्या आजूबाजूच्या गावासाठी आहे, ते आमच्या गावातून नेऊन राहिले पाईपलाईन त्याची पूर्ण. काही कामच नाही ना. पर्याय व्यवस्था आहे ना, बाहेरून न्या म्हणून त्याला सांगितलं. ते एका माणसासाठी थांबून बसले आणि आमच्या पुऱ्या गावाचा विचार नाही करू राहिले. हा नाला एक वेळ आता होत नाही, 20 वर्ष किती वर्षापासून आम्ही पाहिले त्या गावातून राजा आमच्यासमोर माणूस वायात गेला नाही. तू सांगा, एक माणूस मेला आहे माणूस डबल होईन काय असा केला तर ते ना ते करून देतील का तसं?
हो ना.
याले आमचं एकच म्हणणं आहे बा, इकडून नका होऊ देऊ, तिकडून आहे, तिकडून आहे ना पर्याय व्यवस्था आहे, तिकडून न्या. तर ते काही ऐकून नाही राहिले. आणि ग्रामपंचायत मनमानी करू राहिली, कोण ग्रामसभा नाही घेतली ग्रामपंचायतनं. सांगा, ग्रामसभा घ्यायला पाहिजे होती ना, लोकांना विचारायला पाहिजे होतं असा असा प्रॉब्लेम आहे. 2-3 वर्षापासून अगोदरच्या ग्राम सरपंचानं हे नाही केलं, केस चालू होती त्याची, हे आले आणि चालूच करून दिलं राजे. तिकडे लोकायले 4 दिवसापासून पाणी नाही, पाईपलाईन खोदून बसले तिकडे. सांगा.
तर या सध्या गावातले सध्या जे इंजिनियर ठेकेदार आहेत या ठिकाणी याचं चालू आहे. पोलीस प्रशासनाची गाडी बी या ठिकाणी आली आहे. तुम्ही या बाजून, पण अजून कायचाच तोडगा निघाला नाही भाऊ. हा एवढा चांगला रस्ता आहे ना उखडून टाकला. आता म्हणते गावाच्या बाहेरून बाहेरून टाकणार आहेत पाईपलाईन. बरोबर, सांगायची गोष्ट अशी की या गावातल्या लोकांना पाणी नाही म्हणते त्याचं, हे पाणी दुसऱ्याच गावात चाललं. हे सांगा राजे हो, निरा या बोपापुरात उभ्या याला बिबेच भरण्या आहेत की नाही, याचा हा चितंबा तुम्हाला बोपापुरातून जसा तसा म्या दाखवला. विशेष म्हणजे येणं लोक आपल्याला त्रास देतील या उद्देशानं अचलपूर पोलीस स्टेशनात अधिकृत जे चालान फाडून पोलीस कर्मचारी बोलावले, म्हणजे पोलीस कर्मचारी बोलवून या ठिकाणच्या लोकल जे स्थानिक लोक आहेत त्याच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न होता काय? म्हणजे ठेकेदाराची एवढी चालती आहे काय की प्रशासनानं पोलीस म्हणजे पोलिसाचं या ठिकाणी सहकार्य घ्यायला लागून आलं. म्हणजे गावातला चांगला रोड पोलीस प्रशासनाच्या देखरेखीत उकळून टाकायचा काय, हे एकदम खतरनाक गोष्ट. आणि असे हे जे तितंब्यात रोडचे पुऱ्या तालुक्यात याने पाईपलाईन टाकून ठेवली भाऊ, कोणाच गावात अजून पाणी चालू झालं नाही, पुऱ्या गावाच्या रोडचा सत्यानाश व्हायला आहे. पण सध्या या रोडचा सत्यानाश व्हायला तुम्हाला दाखवलं मी. आता याच्यावर या ठिकाणचा स्थानिक एकही लोकप्रतिनिधी माझ्यासोबत म्हणजे बोलायसाठी तयार नाही. त्याचं असं म्हणणं आहे सध्या चालू आहे म्हणते चालू आहे, पण हे चालू आहे का काय त्याचं तेल माहीत. पण बोपापुरातून एक बातमी दाखवली मी की उभ्या टिंब टिंब निरा बिबे भरण्या कार्यक्रम सध्या बोपापुरात चालू आहे.